राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण बघतोय की आता प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या धडाडत आहेत आणि प्रचार प्रसार देखील अंतिम टप्प्यात शिगेला पोहोचल्याचं दिसतंय. महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये एक चुरसपूर्ण अशी लढत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. विद्यमान आमदार महेंद्र दळवी यांना टक्कर देणाऱ्या शेकापच्या रणरागिणी chitralekha patil या मैदानामध्ये उतरलेल्या आहेत आणि संपूर्ण महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. मॅक्स महाराष्ट्रावर एक्सक्लुझिव्ह chitralekha patil आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. ताई, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, कशा पद्धतीची ही लढत आहे? काटेकी टक्कर आहे, लढाई सोपी आहे, कठीण आहे, कसं बघता मतदारसंघामध्ये पायाला भिंगरी लावून फिरताय?
मला असं वाटतं रिस्पॉन्स खूपच चांगला आहे. लोकांना बदल हवा आहे. 50 खोके घेतलेले, गुवाहाटीला गेलेले सगळ्या आमदारांना लोकांना पाडायचे आहे. तर मी लकी आहे की माझ्यासमोर एक 50 खोकेवाला आमदार आहे, त्याच्यामुळे ती लढाई सोपी आहे, कारण की तीव्र राग लोकांच्या मनात आहे. पण दुसरं मी असं म्हणते की नेहमी इलेक्शन म्हटलं की ओव्हर कॉन्फिडन्स किंवा गाफील राहून चालत नाही. मी तुमच्या निमित्ताने कार्यकर्त्यांना आभार मानते की ज्या पद्धतीने ते काम करतायत. शेतकरी कामगार पक्ष असो, महाविकास आघाडी असो, काँग्रेसचे मोठे मोठे पुढारी गल्लोगल्ली माझ्यासाठी फिरताना दिसतात, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पुढारी दिसतात, आपचे असतील, हे असतील, सगळे खूप मेहनत घेत आहेत आणि मला वाटतं महाविकास आघाडी म्हणून आम्हाला यश नक्की मिळेल.
प्रारंभी जर बघितलं तर आपला जो प्रवास आहे तो सामाजिक आहे, समाजसेवेचा आहे. मात्र आता तुम्ही राजकीय पदार्पण केलं आहे आणि थेट विधानसभेकडे आपण कूच होत आहे, कसं वाटतंय सध्या?
नाही, संधी दिली आहे महाविकास आघाडीने, खूप मोठी गोष्ट आहे एवढ्या कमी वयात. आणि मला असं वाटतं जास्तीत जास्त एज्युकेटेड लोकं आणि ज्यांची समाजाशी खाली बांधिलकी अशी लोकं हाऊसमध्ये गेली पाहिजे. तर मी नक्की त्या हिशोबाने काम करीन आणि इतका सपोर्ट सिस्टम चांगली आहे, त्याच्यामुळे मला निवडून येण्याचा चान्स खूप जास्ती आहे.
महायुतीच्या सत्तेमध्ये जर बघितलं तर आता प्रस्थापित आहेत विरुद्ध आता आपण आहात, अशा पद्धतीनं महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत जे सत्तेपासून आता बाहेर आहेत. मात्र आता सत्तास्थानी असल्यानंतर आपले जे विरोधी प्रतिस्पर्धी आमदार आहेत महेंद्र दळवी, त्यांनी कोट्यावधीची विकास कामं निधी आणल्याचा दावा केलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला छोटमशेठ भोईर देखील प्रतिस्पर्धी म्हणून आहेत. आव्हान आहे आपल्यासाठी, टक्कर आहे.
इलेक्शन म्हटलं की इलेक्शन असतं, पण मला असं पहिले म्हणजे म्हणायचं आहे की आमची आघाडी एकत्र आहे, आमचे सगळे पक्ष आघाडी, महाविकास आघाडी एकत्र आहे, त्यांच्यात बंडखोरी झाली आहे. ते BJPचे होते, मग त्यांनी पक्ष सोडला, तिकीट नाही मिळाल्यामुळे अपक्ष उभे राहिले. दुसरं म्हणजे आमदार दळवी जे विकास कामं क्लेम करतात ती कामं ग्राउंड लेवलला झालेली नाही आहेत.
आणि त्याच्यामुळे मला चांगला रिस्पॉन्स आहे. कोविडमध्ये त्यांनी काम केलेलं नाही आहे, वादळात त्यांनी काम केलेलं नाही आहे, यांच्या मतांमध्ये स्प्लिट होणार आहे. मला असं वाटतं कदाचित असंही होईल की अपक्ष उमेदवार जास्ती मतं घेईल, आज परिस्थिती आहे अशी. आणि आमची शेका पक्षाची मतंही अतिशय ठाम असतात आणि प्लस आज महाविकास आघाडी एवढी पाठीशी असल्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
आपण म्हटलं की अपक्ष उमेदवार अधिक मतं घेईल. ज्या पद्धतीनं भाजप आणि शिवसेना शिंदे गट असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, यांची महायुतीमध्ये त्यांचा सहभाग आहे, हे घटक पक्ष आहेत. मात्र अनेक वर्ष भाजपमध्ये राहिलेले, काही काळ शेतकरी कामगार पक्षामध्ये राहिलेले दिलीप भोईर जे आहेत ते अपक्ष उमेदवारी लढवत असल्याचा फायदा तुम्हाला होईल? थेट
थेट फायदा होईल. थेट फायदा आहे ना, तुम्ही गणित बघा प्रत्येक बूथमध्ये, कारण की लोकसभेला ती दोन्ही मतं एकत्र होती आणि आम्हाला महाविकास आघाडीला मतं होती, तर लोकसभेमधनं त्यातली मतं स्प्लिट होणार.
मला सांगा की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले 288 विधानसभा क्षेत्रातील जे उमेदवार आहेत, प्रत्येकजण मतदारांपुढे जाताना एक विकासाचं व्हिजन डोळ्यासमोर घेऊन जातो. तुमच्या नजरेमध्ये अलिबाग मुरुड मतदारसंघाचं नेमकं विकासाचं व्हिजन काय, कोणत्या मुद्द्यांवर आपण भविष्याच्या काळामध्ये काम करणार आहात?
सगळ्यांनी पाहिलं आहे की मागचे 15 वर्ष मी शिक्षण क्षेत्रात काम केलं आहे आणि हे मी नुसतं बोलून नाही दाखवत. मी दिलेली सायकल प्रत्येक मुलीच्या घरात आहे, मी कोविडमध्ये दिलेलं धान्य प्रत्येक माणसाला दिलं आहे, आम्ही बनवलेलं हॉस्पिटल तिथे खरे पेशंट ॲडमिट झाले आणि बरे झाले. तर पुढची माझी विजन आहे की पाण्याचा प्रश्न खूप तीव्र आहे. आमदारांच्या बॅनरवर तुम्हाला खूप जलजीवन मिशन दिसतील, पण बाईच्या नळाला पाणी नाही आहे. आणि एक महिला म्हणून मी महिलांची समस्या समजते आणि मी तुमच्या चॅनलद्वारे आणि गावातसुद्धा महिलांना सांगितलं की मी त्यांची पाण्याचे प्रश्न सोडवीन. पाणी हा माझा नंबर 1 असेल की जेव्हा 5 वर्षांनी मी परत मत मागायला जाईन तेव्हा ते सांगतील, प्रत्येक गाव माझी इच्छा आहे मला सांगितलं पाहिजे. जशी मी आता गावात गेल्यावर मला सायकलवाली ताई म्हणतात, तशा प्रत्येक गावाने मला सांगितलं पाहिजे, ताई तू आम्हाला पाणी पाजलंस, कारण की पाणी हे खूप महत्त्वाचं आहे. तर मी खरं पाणी आलं पाहिजे, माझं पाणी बॅनरवर नसेल, कॉन्ट्रॅक्टमध्ये नसेल, ते बाईच्या नळात असेल.
एकूणच बघतो की राज्यामध्ये सध्या चर्चेत असलेल्या योजना आहेत त्यापैकी एक आहे लाडकी बहीण योजना. सध्या आता जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणावर त्याचा प्रभाव देखील आहे आणि महाराष्ट्र सरकारमधील जे प्रमुख मंत्री आहेत त्यांनी महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेची जाहिरात स्वरूपामध्ये सभा देखील खूप मोठ्या मोठ्या भव्य दिव्य घेतलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये लाडक्या बहीण योजनेचा प्रभाव पडेल का? तसं म्हटलं तर महाराष्ट्राच्या दृष्टीनं आपणही एक लाडकी बहीणच आहात. लाडकी बहीण इथल्या जनतेला लाडकी होईल का, काय सांगा?
लाडकी बहीण योजना जेव्हा आली ना तेव्हा मी पण खुश झाले, कारण की चांगली गोष्ट आहे की माझ्या महिलेला पैसे मिळत आहेत. पण मग एकीकडे माझ्या मनात येतं की पैसे तुम्ही दिले पण तो इलेक्शन अजेंडा तर नाही ना, कारण की महागाई एवढी वाढली आहे की इथून पैसे आले आणि दुसरीकडे लसूण 500 रुपये, तेलाचा डब्बा तर काही हिशोबच नाही, त्याच्यामध्ये पैसे महिलांचे गेले. आणि माझ्या मतदारसंघात तुम्ही पर्सनली पाहिलं तर माझी 1 to 1 सगळ्या महिलांची अटॅचमेंट आहे. अनेकांच्या लाडक्या बहिणीचे फॉर्म मी स्वतः भरून दिलेत. त्याच्यामुळे महिलांच्या बाबतीत सगळ्या महिला नक्कीच एका महिलेच्या पाठीशी उभे राहतील.
आपण जर बघितलं तर शेतकरी कामगार पक्षाचा जो वारसा आहे या पक्षाचा, तो ऐतिहासिक आहे, लढाऊ आहे, क्रांतिकारक आहे आणि एक पुरोगामी विचारांची नाळ जोडलेला हा वारसा आहे. अनेक दिग्गज आहेत, आप्पासाहेब नारायण नागू पाटील असतील, दिबा पाटील असतील, दत्ता पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील, यांनी शेकापला खूप मोठ्या देश पातळीवर उंचीवर नेलं आहे. हा वारसा एक युवा पिढीकडे आता येतोय, तो वारसा कसा जपाल, कसा जतन कराल?
शेका पक्षाचं नाव खूप चांगलं आहे, कारण की त्याच्या नेते मंडळींनी खूप काम केलं आणि लोकांपर्यंत पोचले. पण या पैशाच्या राजकारणात, या चिखलाच्या राजकारणात आम्ही मोठे होऊ शकलो नाही, कारण की आम्ही तत्त्वज्ञानी राहिलो, आम्ही निष्ठावंत राहिलो. पण आज आम्ही युवा पिढी आमचे तत्त्व, आमची निष्ठा ही कधी बदलणार नाही. स्वर्गीय गणपतराव देशमुख असतील, स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील असतील, स्वर्गीय दिबा पाटील असतील, स्वर्गीय दत्ता पाटील साहेब असतील, या सगळ्यांचे तत्त्व घेऊन आज आम्ही पुढे चाललो आहे. तत्त्व जरी सेम असले, प्रिन्सिपल जरी सेम असले, तरी प्रश्न वेगळे आहेत, कारण की तेव्हा त्यांचे प्रश्न आणि आत्ताचे प्रश्न वेगळे आहेत. पण एक सुशिक्षित उमेदवार म्हणून आणि ही विचारधारा घेऊन मी यापुढे काम करेन.
जगाच्या नकाशामध्ये जर बघितलं तर अलिबाग असेल, मुरुड असेल, जंजिरा असेल, ही ऐतिहासिक अशी पर्यटन स्थळं म्हणून ओळखली जातात. पर्यटनावर आधारित रोजगार निर्माण झाला आहे का? या ठिकाणचे सागर किनारे जे आहेत ते सुशोभित झालेत का? ज्या पद्धतीनं इथं रोजगार मिळायला पाहिजे होता तो मिळतोय का? कसं बघता पर्यटन वाढ कशी झाली पाहिजे? भविष्यामध्ये तुमच्या नजरेत काय विजन आहे की नेमकं अधिकचं काय वाढीव करावं लागेल ज्यामुळं अधिक जागतिक स्तरावरचे पर्यटक या इकडे आकर्षित होतील, स्थानिकांना रोजगार मिळेल आणि तरुणांना देखील नोकऱ्या मिळतील, महिलांना काही संधी मिळेल रोजगाराची?
तीन गोष्टी या ठिकाणी मी सांगते. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे रायगड, पण आज आपण पाहिलं की दोन बंडखोर या रायगडमधले. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्याला स्वराज्य शिकवलं, कधी दिल्लीच्या तख्तासमोर झुकताना नाही पाहिलं. पण आपण पाहिलं की इथले दोन आमदार शाह मोदीसमोर झुकले आणि मुजरे केले आणि महाराष्ट्राचं नाव आणि आन बान शान कमी केली. आणि म्हणून त्यांना वेळ कुठे होता पर्यटनावर आणि ह्याच्यावर काम करायला. रायगडचे किल्ले आपले चांगले केले पाहिजे, इथे पर्यटक येतात, याला इतिहास आहे, याला आपली परंपरा आहे. तर मी जेव्हा उद्या निवडून जाईन तेव्हा नक्कीच गुवाहाटीला नाही जाणार. त्याच्यामुळे माझा वेळ आणि काळ हा टुरिझम कसं वाढवता येईल, याला निधी कसा आणता येईल, कामं कशी करता येईल ह्याच्याकडे असेल. एक सुशिक्षित उमेदवार म्हणून आणि अनेक संस्थांवरती काम करताना माझी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय फंड्सबरोबर आणि यांच्याबरोबर पण चांगले संबंध आहेत, जेणेकरून मी जास्तीत जास्त निधी प्रायव्हेट आणि पब्लिक टुरिझमसाठी आणीन. मला वाटतं रस्ते टुरिझमसाठी खूप चांगले केले पाहिजे. पाण्याबद्दल मी मगाशीच बोलले. आणि ज्या आपल्या पारंपरिक आर्किओलॉजिकल साईट्स आहेत, आपले किल्ले असतील, आपले बीचेस असतील, याला कसं जास्तीत जास्त चांगलं करता येईल याच्याकडे पुढच्या काळात माझं लक्ष असेल. कारण की टुरिझमनी स्थानिक माणसाला रोजगार मिळतो. आज मला अभिमान वाटतो की मी एका अशा पक्षाची कार्यकर्ती आहे ज्यांनी या रायगड जिल्ह्यात सहकार रुजवला.
खूप सहकारी संस्था आम्ही काढल्या आणि त्या सहकारी संस्थांनी रोजगार दिला. पण दुःख एवढं होतं की विरोधक आज RDCC बँकच्या 400 नोकर भरतीला शिंदे गटाने स्टे आणला, ऑन पेपर आहे. तर 400 पोरांना जी दिवाळीत नोकरी लावली होती त्याला पण तुम्ही स्टे ऑर्डर आणता, हे किती योग्य आहे मला सांगा. आज बेरोजगारीने ग्रासलेला तो युवक आहे, महागाईने त्रासलेली ती बाई आहे, अशा वेळी तुम्ही हे केलं तर हे किती योग्य आहे? तर डेफिनेटली अयोग्य आहे असं मी म्हणते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की आपण हे केलं पाहिजे, महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे. मला स्वतः सहकार क्षेत्रात इंटरेस्ट आहे, आम्ही सहकारी संस्था अजून वाढवणार, टुरिझमसाठी प्रयत्न करणार आणि मी स्वतः माझ्याकडे जवळजवळ 20,000 बचत गट आहेत, त्यांना आम्ही कायम ट्रेनिंग देत राहतो. तर माझी पुढची विजन आहे की बचत गट भवन बनवायचे. मी बाहेर फॉरेनहून त्यांच्यासाठी काम आणते आहे आणि त्या महिलांच्या हाताला काम देते आहे. एक प्रायोगिक बचत गट भवन ऑलरेडी माझं चालू आहे, जिथे 70 महिलांना आम्ही नारंगी गावात रोजगार दिला आहे. तर तसे बचत गट भवन पुढच्या 5 वर्षात मला 5 ते 10 या मतदारसंघात करायचे आहेत, ही माझी विजन आहे, जेणेकरून माझ्या लाडक्या बहिणीला सुद्धा हाताला रोजगार मिळेल.
कोकणाचा जर बघितला विचार केला तर कोकणाला विस्तृत असा 720 किलोमीटर लांबीचा सागर किनारा आहे आणि रायगड जिल्ह्याला 240 किलोमीटरचा सागर किनारा आहे. अनेक मच्छीमार असतील, कोळी बांधव असतील, यांची उदरनिर्वाह आणि उपजीविकेचं साधन जे आहे ते मासेमारी आहे. मात्र मत्स्य व्यावसायिकांपुढे आता ज्या काही समस्या त्या ठिकाणी उद्भवतात, आम्ही ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून त्यांच्या समस्या जाणून घेतो. अनेक समस्या आहेत, जेट्टीपासूनच्या विविध समस्या आहेत, सोयीसुविधा आहेत. विशेष लक्षवेधी म्हणजे ज्याच्याकडं आम्ही लक्ष सातत्यानं वेधलं आहे, महिलांना शौचालयाची तिथे व्यवस्था नाही, त्यांची अतिशय वाईट अवस्था होते. काय सांगाल मच्छीमारांसाठी, विशेषतः महिलांसाठी आपलं काय व्हिजन असणार आहे?
जेव्हा स्वर्गीय मीनाक्षीताई राज्यमंत्री होत्या फिशरीजच्या, तेव्हा त्यांनी अनेक प्रश्न विचारले आणि त्या काळचे अनेक प्रश्न सोडवले मच्छीमारांचे, कोळी बांधवांचे. पण आज आपण पाहिलं की माझ्या समोरचे उमेदवार कोळी बांधवांना अगदी वाईट शब्दात बोलतात, त्यांचा अनेक संघटनांनी निषेधसुद्धा केला. मला असं वाटतं कोळी बांधव हा या अलिबाग मुरुड रोह्याची आन बान आणि शान आहे, तर त्याला आपण जपलं पाहिजे, त्याचं काम केलं पाहिजे. तो खूप त्यांचं कठीण असतं त्यांचं आयुष्य, कारण की ते रोज समुद्राच्या लाटांबरोबर झुंजत असतात. मी नक्कीच त्यांना आश्वासन देते तुमच्या चॅनलच्या वतीने की मी उद्या आमदार झाले की मी त्यांचे प्रश्न अधिवेशनात मांडीन, त्यांच्यासाठी निधी कशी आणता येईल. आणि जो शौचालयाचा प्रश्न आहे तो मी या ठिकाणी जाहीररित्या सांगते की 6 महिन्यात तिथे शौचालय महिलांना बांधून देईन स्वखर्चाने.
अलिबाग मुरुड मतदारसंघ म्हटला की चहूबाजूंनी आपल्याला सागर दिसतो.
जे नागरिक आहेत त्यांनी घराचा दरवाजा उघडला की समोर सागर दिसतो, परंतु घरातल्या हंड्यामध्ये त्यांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. असं वास्तव आणि परिस्थिती अनेक ठिकाणी पाहायला मिळते. अनेक गावं मतदारसंघातली तहानलेली आहेत. उमठे धरण क्षेत्रातील परिसर जर आपण बघितला तर अनेक गावं, शेकडोच्या संख्येनं गावं जी आहेत त्यात हजारोच्या संख्येनं नागरिक असतील, तहानलेले आहेत. पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही काय कराल? उमठे धरणाच्या बाबतीमध्ये देखील आपण त्या ठिकाणी लक्ष दिलं होतं, काही भूमिका घेतली होती, सहयोगाची भूमिका घेतली होती. काय सांगाल एकूणच पाण्याचा प्रश्न कसा सोडवता येईल?
मी जसं मगाशी म्हटले की पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे, जसा शिक्षणाचा आहे. मी स्वतः आजपर्यंत तुम्ही जाऊन चेक करू शकता, मी स्वतः मांडवखारला पाणी दिलं आहे, मला नवखारला पाणी आणायचं आहे. उमटे धरणाच्या बाबतीत आपण फक्त भूमिका नाही घेतली तर आपण स्वखर्चाने उमटे धरणाचा गाळ काढला, साफ केलं. सगळा नाही काढला पण आपल्याकडनं होईल तेवढा त्या काळी काढला. तर मी जसं म्हटलं, पुढचे 5 वर्ष हे मी पाणी आणि पाणी आणि पाणी याच्यासाठी मी काम करीन आणि खूप योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोचल्या पाहिजे, त्याचा अभ्यास करीन आणि म्हणून जे माझ्या वडिलांनी मला शिक्षण दिलं आहे ते सगळं मी ह्याच्यासाठी वापरीन.
ताई, मला सांगा की राज्यामध्ये जर बघितलं तर युवती आणि महिलांवरील देशातही आपण विचार केला तर अत्याचाराच्या घटना खूप वाढल्यात. मागेच आपण जर 3 घटनांवर लक्षवेधी केली तर लक्ष दिलं तर आपण बघतो की अतिशय हृदयद्रावक आणि असं मानवतेला काळीमा फासणाऱ्या त्या घटना होत्या. युवतींचं संरक्षण, महिलांचं संरक्षण, की घरातून बाहेर पडलेली स्त्री, घरातल्या माणसांनाही वाटलं पाहिजे की आपली युवती किंवा भगिनी आपली सुरक्षित येईल आणि तिला देखील पाऊल घराच्या बाहेर टाकल्यावर सुरक्षितता जाणवली पाहिजे. काय केलं पाहिजे नेमकं याच्यावर?
मला असं वाटतं जे राज्यकर्ते आहेत ते जर गुवाहाटीला जायला लागले, एवढ्या सत्या संघर्षात अडकले, तर ते सर्वसामान्य प्रशासनासोबत राहून काम कसं करणार? तुम्ही पॉलिटिकली प्रेशर ठेवलं पाहिजे, अधिवेशनात प्रश्न मांडले पाहिजे, पॉलिसीज आणल्या पाहिजे, त्याची अंमलबजावणी खाली होते की नाही बघितलं पाहिजे सेफ्टी आणि सिक्युरिटीसाठी. आज आपण बघतो कलकत्तात एका डॉक्टरवरती रेप होतो, उरणमध्ये जी घटना घडली, मग खरंच आम्ही लाडक्या बहिणी आहोत का? हा प्रश्न मला विचारावासा वाटतो. का लाडकी बहीण फक्त तुम्ही इलेक्शन अजेंडा म्हणून आणली होती? पोलीस स्टेशन्सना स्ट्रिक्ट केलं पाहिजे, लोकांना प्रमोट केलं पाहिजे की FIR करा. मी थेटपणे सांगते, तुम्ही भरतशेठ गोगावलेंचं ते स्टेटमेंट तुम्हीच चॅनलवर टाकलं होतं. जर एक आमदारच एका महिलेबद्दल स्टेजवरून <coughs> असे अपशब्द बोलायला लागले तर मग जो सर्वसामान्य शेतकरी आहे, ज्याच्या मुलीवरती अतिप्रसंग एखादा झाला, तो काय म्हणेल, बापरे मी पोलीस स्टेशनला कसं जाऊ? एक आमदारच महिलेला रिस्पेक्ट नाही करत तर मी कसं जाऊन बोलू?
तर त्याच्यामुळे हे मुद्दे आहेत, लोक हे बघतायत. तर मला त्यांना सांगायचं आहे, म्हणून तुम्हाला सुशिक्षित आमदार पाहिजे, म्हणून तुम्हाला महिला आमदार जास्ती पाहिजे तिकडे. मी शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीचे आभार मानते की एका महिला आमदाराला त्याच्यासाठी दिलं आहे. जेव्हा मला सगळे नेतेगण भेटलेले भाई वगैरे आणि त्यांना माझा ब्रीफिंग होता की चित्रलेखा तुला उभं करण्याचं कारण आमचं तीन आहे, तू प्रश्न विचारशील, तू महिलांच्या सुरक्षिततेबाबतीत अग्रेसर राहशील, अग्रेसिव्ह राहशील आणि तू युवकांचे प्रश्न विचारशील युवती असल्यामुळे, म्हणून तुला उभं करतोय.
राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, संपूर्ण जगानं पाहिलं, हे फोडाफोडीचं राजकारण झालं, सत्तांतर बदलली गेली आणि महाराष्ट्रामध्ये देखील त्या पद्धतीचा खूप मोठा इम्पॅक्ट, सत्ता बदल झाला. सरकार जे सत्तेवर होतं ते सत्तेतून बाहेर गेलं, उद्धव ठाकरेंना पाय उतार व्हावं लागलं. लोकसभेला सहानुभूती मिळाली, विधानसभेला सहानुभूती मिळेल. एकूणच आता आपण महाविकास आघाडीतले घटक जर बघितले तर आता सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष आणि काँग्रेस देखील आता तुमच्या जोडीला या मतदारसंघात देखील आहे. कसा फरक पडेल? शेकापनं पुन्हा एकदा उभारी घेण्यासाठी उमेदवार देखील संख्या वाढवलेली आहे.
मी तुम्हाला सांगते, प्रचंड राग लोकसभेहून जास्ती सहानुभूती मिळेल लोकसभेला, कारण की वेगळे इश्यूज येतात, काही मोदी म्हणून लोक मत देतात, पण आज आमच्या शेका पक्षाचे कार्यकर्ते जेवढं काम करतात तेवढंच त्यांच्या खांद्याला खांदे लावून उद्धव बाळासाहेब शिवसेना काम करते. त्यांना चीड आहे, त्यांना बाकी काही नाही, गद्दारांना पाडायचं आहे, गद्दारांना चिखलात लोलवायचं आहे, हेच ते म्हणतायत मला. तुम्ही माझ्या भाषणांना या एकदा, गद्दार हटाव देश बचाव, एकच नारा, मला बोलताच येत नाही, इतकी चीड. आणि लोकांनी टीव्हीवर पाहिलं आहे ना काय झालं थोडक्यात, दिवसा उजेडी 40 आमदारांची टोळी आली, महाराष्ट्राची तिजोरी लुटली बँक रॉबरीसारखी आणि गुवाहाटीला पळाली आणि आपण काहीच नाही केलं. म्हणजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत? हे महाराष्ट्र कोणाचं आहे? हे महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचं आहे. आणि अशा महाराष्ट्रात जर अशा चोऱ्या, असंविधानिक सगळं होत असेल तर काय लोक गप्प बसणार? लोक थांबली आहेत, लोक चिडीनी पेटली आहेत की कधी यांना पाडू. आज कसं झालं माहिती आहे, आमच्या क्रिकेट जगात म्हणतात 50 खोकेवाले बॅटिंगला उभे आहेत, त्यांना वाटतं पैसे से हम सिक्स मार देंगे, पण त्यांना लोक गुगली टाकणार आहेत.
शेतकरी कामगार पक्ष एक पुरोगामी विचार घेऊन चाललेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जर बघितलं तर 400 पारचा नारा त्या ठिकाणी महायुतीनं दिला होता, 400 पार झालं नाही. मात्र आता विधानसभा निवडणुकीमध्ये आता सध्या जर बघितलं तर काही महायुतीचे आमदार आहेत त्यांनी सांगितलं की 200 पारचा नारा आहे, हा 200 पारचा नारा पूर्ण होईल. मागच्या निवडणुकीमध्ये लोकशाही संविधान धोक्यात आहे असं म्हटलं गेलं होतं. आता महायुतीतले जे सत्ताधारी आहेत, नेते आहेत, त्यांनी संविधान आम्ही बदलवणार नाही असा विश्वास ते त्या ठिकाणी देऊ पाहतायत. कसं बघता याच्याकडे? विधानसभेचे निकाल काय असतील इथे?
लोकसभेमध्ये खूप कॉन्फिडंट होते की जिंकतील, झालं का तसं? नाही झालं. इंडिया आघाडीने चांगली सीट्स वाढवल्या. तर मला वाटतं विधानसभेमध्ये तर खूप वेगळं होईल आणि महाविकास आघाडीला प्रचंड असं यश मिळेल, कारण की ही जी गुवाहाटीची घटना झालेली आहे ती फार जीवाला लागली आहे. म्हणजे एक मिनटं मी विसरून जाते की मी एक आमदारकीची उमेदवार आहे. मी तुम्हाला सर्वसामान्य हाऊसवाईफ, युवती, महिला म्हणून बोलते. ते माझ्या टॅक्सचे पैसे होते जे हे घेऊन गुवाहाटीला गेले, ते माझे भरलेले टॅक्सचे पैसे होते, ते माझे पैसे रस्त्याचे होते, पाण्याचे होते, लाईटचे होते. तुम्हाला काय अधिकार आहे अशी चोरी चपाटी करून? जो शिवसैनिक आहे त्यांनी शिवसैनिक म्हणून त्यांना मत दिलेलं, त्यांना काय अधिकार आहे असे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी एवढं दूर जाऊन काम करण्याचा काय अधिकार आहे? लोक चिडलेली आहेत, लोक पेटलेली आहेत आणि लोक यांना पाडणार आहेत.
राज्यामध्ये आता सध्या बघितलं तर दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी आहेत. अलिबाग मुरुड मतदारसंघात देखील दोन शिवसेना आहेत. एक शिंदेगट शिवसेना आहे, एक उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत असलेले जे शिवसैनिक आहेत ते तुमच्यासोबत आहेत. कसं याचा मताचा तुम्हाला मताधिक्य तुमच्या पार्ट्यात अधिकाधिक पाडून घेता येईल? जयंतभाई पाटीलने देखील काँग्रेसच्या भवनमध्ये जाऊन त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची बैठका घेतल्या. कसा प्रतिसाद आहे, फायदा होईल यास? कारण की आतापर्यंत आपण बघितलं की राजकारणामध्ये कोणीही शत्रू कोणीही मित्र नसतो असं म्हटलं जातं आणि तुम्ही देखील ह्या पक्षांबरोबर अनेक वर्ष तुमची लढत होती, टक्कर होती.
हां,
आता ही मनं जुळली जातील का? कसं फायदा कसा होईल या ही पक्ष तुमच्या सोबत आहेत, या निवडणुकीमध्ये ते मन लावून काम करतात का कसं?
100% मन लावून काम करतात. म्हणजे इतकं काम करतात की मी तुमच्या चॅनलद्वारे त्यांचे आभार मानते. इतकं काम करतात की ते म्हणजे खरंच माझ्या डोळ्यात पाणी येतं. मोठे मोठे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गल्लोगल्ली ग्रामपंचायतीसारखे आज फिरतायत आणि शिवसेनेचे पण. आणि मला वाटतं की देशाचंच वातावरण बदललं ना, म्हणजे इंडिया आघाडी झाली, हे झालं, त्याच्यामुळे स्टेटचं पण वातावरण बदललं आणि लोकांना समजलं काय चांगलं काय वाईट, आणि त्याच्यामुळे नव्या नव्या आघाड्या झाल्या. तर मला वाटतं प्रचंड ताकद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस आप यांची या ठिकाणी आहे. तुम्ही मीटिंग्स बघा त्यांच्या, मी 8-8 9-9 मीटिंग्स घेतल्या. कार्यकर्त्यांच्या मीटिंगमध्ये हजार हजार 2-2 हजार पदाधिकारी होते. एवढी ताकद त्यांची आणि ते जोरात गद्दारांना पाडायला उतरलेत. तर त्यांची मी आभार मानते आणि खूप त्यांच्यामुळे फरक पडेल आणि माझा लीड खूप वाढेल.
जगातला सर्वात मोठा जो संप झाला, आप्पासाहेब नारायण नागू पाटील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गुहागरचे बोले गुरुजी, हे सगळ्यांचं मोठं संघटन होतं. कोकणामधला सगळ्यात मोठा शेतकऱ्यांचा संप जो झाला आहे तो शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकर आपल्या घरी यायचे, हा सगळा इतिहास आहे.
घरी आहे.
आता सध्या आंबेडकरी चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत ते शेतकरी कामगार पक्षाच्या जवळ आहेत का, दुरावलेले आहेत का? काय आता सध्याची परिस्थिती आहे? बाबासाहेब ज्या पद्धतीनं यायचे की या ठिकाणी बोंबील भाकरी देखील खायचे असं देखील तो देखील जुने जाणते लोक सांगतायत.
तो आता जो वैचारिक चळवळीचा वारसा आहे तो आंबेडकरी विचारधारा जपणाऱ्या तरुणांपासून त्या ठिकाणी तो शेका पक्षापासून तोडला गेलाय का, की जवळ आहे? आता मतदारसंघामध्ये फिरता, कसं वातावरण आहे एकूण?
मला वाटतं पूर्णपणे जवळ आहे, कारण की तो पूर्वगामी विचाराचा आहे, तो प्रतिगामी विचाराचा नाही आहे. त्यांना संविधान वाचवायचं आहे आणि त्यांना ही परंपरा माहिती आहे. नवी मुलं, प्राध्यापक हे खूप एज्युकेटेड आहेत आणि ते 100% आमच्याबरोबर आहेत, कारण की त्यांना माहिती आहे आणि ती सगळी एज्युकेटेड मंडळी आहे, तर त्यांना माहिती आहे की काय चांगलं आहे काय वाईट आहे. त्यांना सेक्युलर पक्ष हवा आहे. अल्पसंख्याक समाजसुद्धा मोठ्या प्रमाणात आज वन साईड सगळे मोहल्ले महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे, कारण की सगळ्यांना एक सेक्युलर पक्ष हवा आहे. तर आणि नक्की जी परंपरा आहे शेती वाचवण्याची, जी स्वर्गीय नारायण नागू पाटलांनी केली, आज पण खूप हे लँड माफियांचे प्रश्न आहेत. तेव्हा खोत होते, आज मी म्हणते कॉर्पोरेट खोत आहेत. तर ह्यांनासुद्धा मला लढायला लागेल. तुम्ही साळाव साईडला बघा, शेतकऱ्यांचा तीव्र राग आहे. मला येऊन ते भेटले की आम्हाला न्याय द्या.
देशाचे नेते जे आहेत शरद पवार आहेत, ते ज्या ठिकाणी जातात तिथं प्रभाव पाडून जातात, त्यांचा शब्द देखील प्रमाण मानलं जातं. रायगडमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांसाठी, त्यांच्या विजयासाठी त्यांच्या सभा झालेल्या आहेत. या सभेचा इम्पॅक्ट महाविकास आघाडीला फायदा होईल, महायुतीला तोटा होईल, कसं बघता? शरद पवार आले की विरोधकांना धडकी भरते की शरद पवार नेमकं काय बोलतील, कारण का नॅशनल नेतृत्व असल्यामुळं. आता त्यांची सभा आपल्या सर्वांसाठी झालेल्या आहेत, कसा फरक पडेल मतदारसंघात एकूणच सर्व?
100% फरक पडेल पवार साहेबांचा, खूपच फरक पडेल असं मला वाटतं, कारण की पवार साहेब हे महाराष्ट्राचे आधारवड आहेत, ते नॅशनल लीडर आहेत आणि आज त्यांचा एवढा सपोर्ट आम्हाला आहे. स्वतः भाई त्यांना काहीही विचारल्याशिवाय करत नाहीत, तर त्याच्यामुळे खूप सपोर्ट मिळेल त्यांचा.
रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या 7 जागा आहेत आणि 7 जागांवर सध्या महायुती आहे. महायुतीच्या तोंडातून ह्या जागा खेचून आणायच्यात, किती ताकद लावावी लागते? सर्व शेकापचे उमेदवार असतील किंवा इतर महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, आणि वैयक्तिकरित्या या मतदारसंघामध्ये आपल्याला विजयाची खात्री कशी आहे? काय असा विषय आहे किंवा जनतेमध्ये काय असं जनतेला तुमचं भावलेलं आहे का, विकास कामं किंवा सामाजिक दृष्टिकोन, विकासाचं व्हिजन, की त्यामुळं तुमच्या पार्ट्यामध्ये जनता मतं टाकतील, तुम्हाला विजयश्री खेचून आणण्याची खात्री कशी आहे?
मला असं वाटतं की महाविकास आघाडीला खूप कौल आहे आणि या ठिकाणी ती गद्दारीची चीड असल्यामुळे आम्ही नक्की विजयी होऊ. इलेक्शन म्हटलं की चुरस असतेच, कुठलंही इलेक्शन असो, जरी अगदी वन साईड ग्रामपंचायतीचं इलेक्शन असलो किंवा कुठलंही असो, त्याच्यामुळे इलेक्शन म्हटलं की गाफील राहून चालत नाही. पण आज खूप पॉझिटिव्हिटी आहे. माझा स्वतः तुम्हाला माहिती आहे संपर्क आहे सगळीकडे, तर पर्सनली मी लोकांना ओळखते आणि आज एक नाही तर 3-3 4-4 मोठे पक्ष माझ्यासोबत आहेत, त्याच्यामुळे मला विजयाची खात्री आहे.
एकूणच बघतोय की आपल्यासोबत chitralekha patil या ठिकाणी मॅक्स महाराष्ट्रावर होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं या ठिकाणी मतदारसंघामध्ये चुरसपूर्ण लढाई आहे, मात्र ही लढाई जिंकणं सोपं आहे. विकासाचं व्हिजन आमच्याजवळ आहे. युवती असतील, महिला असतील, शेतकरी असतील, कष्टकरी, श्रमजीवी, कामगार वर्ग असेल, महिलांचे जे प्रश्न आहेत किंवा मच्छीमारांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं आमचं व्हिजन आहे. शिक्षण सर्वांना मिळालं पाहिजे यावर देखील आमचा भर असणार आहे आणि रोजगार देखील मिळेल यावर देखील आमचा भर असणार आहे आणि माझा विजय हा निश्चित होईल, महाविकास आघाडीची सत्ता राज्यात येईल असा विश्वास chitralekha patil यांनी मॅक्स महाराष्ट्रावर बोलताना व्यक्त केला आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.